नमस्कार. शरद पवारांना संपवणार अशी भाषा करणाऱ्या चंद्रकांत पाटलांची अजितदादांनी केली खरडपट्टी. तोंडातून चकार शब्दही काढला नाही. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. sharad pawar यांना बारामतीतून संपवण्याची भाषा करणारे भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांना ajit pawar यांनी गुरुवारी खडेबोल सुनावले होतं. बारामती sharad pawar हे निवडणुकीला उभे नव्हते, मग त्यांचा पराभव करण्याची चंद्रकांत पाटील यांची भाषा योग्य नव्हती. मी त्यांना तसे स्पष्ट सांगितले आणि तुम्ही फक्त पुण्यातच प्रचार करण्याची सूचना दिल्याने ajit pawar यांनी म्हटलं होतं. ajit pawar यांच्या या वक्तव्यानंतर चंद्रकांत पाटील आता काय प्रतिक्रिया देणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. एरवी चंद्रकांत पाटील हे वादविवादाचा विषय येतो तेव्हा बिलकुल नमते न घेता आपली भूमिका कायमच ठामपणे मांडत असतात. पण ajit pawar यांनी जाहीरपणे खडसावल्यानंतरही चंद्रकांत पाटील यांनी अद्याप मौन धारण केलं आहे. ते गुरुवारी भाजपाच्या आमदार माधुरी मिसाळ यांच्या घरी आले होते. त्यावेळी प्रसारमाध्यमांनी चंद्रकांत पाटील यांना अजितदादाच्या टिप्पणीविषयी विचारणा केली, परंतु चंद्रकांत पाटील यांनी त्यावर चक्क शब्दही न काढता मौन बाळगणे पसंत केलं. चंद्रकांत पाटील बारामतीत नेमकं काय म्हणाले पाहूयात. महायुतीने सुरुवातीच्या काळात बारामती लोकसभा मतदारसंघात बैठकाचा सपाटा लावला होता. यावेळी चंद्रकांत पाटील यांच्यासह भाजपाचे नेते बारामतीमध्ये चांगले सक्रिय झाले होते. याचवेळी एका बैठकीत चंद्रकांत पाटील यांनी sharad pawar यांच्या विरोधात दंड थोपाटलं होतं. त्यावेळी चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं होतं की या बैठकीनंतर sharad pawar यांना बारामतीतून संपवणार, बारामतीमधून sharad pawar आणि त्यांचे राजकारण भाजपाला संपवायचे आहे. चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्याची जेव्हा फारशी चर्चा झाली नव्हती, मात्र बारामती लोकसभेच्या प्रचाराचे मैदान तापल्यानंतर रोहित पवार यांनी चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्याचा व्हिडिओ सातत्याने बारामतीच्या मतदारांना दाखवला होता. sharad pawar यांच्यावर भाजपाच्या हल्ल्याने केलेल्या अशा प्रकारचा हल्ला बारामतीकरांना रुचला नव्हता. त्यामुळे ajit pawar यांची कुठेतरी अडचण झाली होती. त्यामुळे ajit pawar यांनी चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्याविषयी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. ajit pawar यांनी गुरुवारी शिरूर येथील पत्रकार परिषदेत चंद्रकांत पाटील यांच्या विधानावर भाष्य केलं. यावेळी ते म्हणाले की sharad pawar हे बारामतीमध्ये निवडणुकीसाठी उभेच नव्हते, तर साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्नच येत नाही. साहेब निवडणुकीला उभे असते तर वेगळी गोष्ट होती. बारामतीत उभे कोण होते? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. पराभव होईल तो या दोघांपैकी एकीचा होईल ना, मग तरीही चंद्रकांत पाटील बारामतीत तसं का बोलून गेले माहीत नाही. जी व्यक्ती उभीच नाही त्यांचा पराभव करण्याची भाषा योग्य नव्हती. त्यामुळे चंद्रकांत पाटील त्यांचं ते वक्तव्य चुकीचं होतं, ते मी मान्य करतो. नंतर आम्ही चंद्रकांत पाटील यांना म्हणालो की तुम्ही पुण्याचं काम बघा, बारामतीत काय असेल ते मी आणि आमचे कार्यकर्ते बघतील. यावर चंद्रकांत पाटील यांनी अवाक्षरही काढलं नाही, असंही पवार यांनी यावेळी सांगितलं. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.